लातूर जिल्ह्यातील जळकोट येथे शासकीय धान्य गोदामाच्या मोजमापातील घोटाळा मनसेनं उघडकीस आणलाय. लातूर जिल्ह्यातील जळकोट येथे मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी शासकीय धान्य घोटाळा उघडकीस आणलाय. मनसेचे पदाधिकारी शासकीय धान्य गोदाम जळकोट येथून घोणसी येथे जाणारी गाडी त्यांनी थांबवली आणि परत शासकीय धान्य गोदाम येथे जाऊन वजन केलं. तेव्हा असं आढळून आलं की प्रत्येक पोत्यात दोन तीन किलो धान्य कमी आहे. तेव्हा गोदामपाल यांच्यासमोर साक्ष घेऊन पंचनामा करण्यात आला. शासकीय धान्य गोदाम जळकोट येथून घोणसी येथील विविध कार्यकारी सेवा सोसायटी दुकानावर जाणाऱ्या शासकीय वाहतूक कंत्राटदार Creative Grains and Transport Services Private Limited यांच्या वाहनात गोदामपाल तहसील कार्यालय जळकोट येथून वाहनामध्ये तहसील कार्यालयातून आदेशित झालेल्या धान्य परमिटनुसार गहू अठ्ठेचाळीस क्विंटल शहाण्णव पोते आणि तांदूळ अडुसष्ट क्विंटल एकशे सदोतीस पोते भरून परमिट वाहतूक पास वाहतूक कंत्राटदार यांचे प्रतिनिधींसोबत हमालासह पंचायत समिती समोर मनसेच्या कार्यकर्त्यांनी गाडी थांबवली आणि परत शासकीय धान्य गोदाम येथे वजन करण्यात आलं. यावेळी संबंधित प्रत्येक धान्य पोत्यात दोन किलो धान्य कमी आढळून आलं. राशन धान्याचा अपहार करणाऱ्या वाहतूक करणाऱ्या कंत्राटदार Creative Grains and Transport Services यांच्यावर जीवनावश्यक वस्तू कायदा एकोणीसशे पंचावन्न नुसार फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी मागणी मनसेच्या वतीनं करण्यात आली. यावेळी मनसे जिल्हाध्यक्ष संजय राठोड उपस्थित होते. तर लातूर जिल्हाधिकारी, जिल्हा पुरवठा अधिकारी, तहसीलदार जळकोट, उपजिल्हाधिकारी उदगीर यांना निवेदन देऊन देखील संबंधित दोषींवर कारवाई होत नव्हती. म्हणून पाच तास तहसील कार्यालय जळकोट येथे तीव्र निदर्शनं आणि ठिय्या आंदोलन मनसेच्या वतीनं करण्यात आलं.
नमस्कार, मी संजय राठोड, जिल्हाध्यक्ष मनसे लातूर. तेवीस जानेवारी दोन हजार चोवीसपासनं आम्ही या राशनच्या काळ्या बाजारासंदर्भात माननीय जिल्हाधिकारी, जिल्हा पुरवठा अधिकारी यांना निवेदनं देऊन हा राशनचा काळा बाजार कोणत्या पद्धतीने चालतो आणि याच्यामधून कुठ किती मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार होतो हे निदर्शनास आणून दिलं होतं आणि जिल्हाधिकाऱ्यांना आणि जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना कारवाईची मागणी केली होती. त्याचबरोबर जिल्ह्यातील सर्व तहसीलदारांना सुद्धा निवेदन दिलं होतं की हे हा जो भ्रष्टाचार आहे राशनचा तो कशा पद्धतीने चालतो. पण संपूर्ण प निवेदनं देऊनसुद्धा तहसीलदार असो किंवा जिल्हाधिकारी असो किंवा जिल्हा पुरवठा अधिकारी असो, कोणीही या विषयात गांभीर्यानं लक्ष देत नव्हतं किंवा हा काळाबाजार रोखण्यामध्ये त्यांचा इंटरेस्ट दिसत नव्हता. त्यामुळं गे या सहा मार्च रोजी आम्ही जळकोट तालुक्यामध्ये घोणसी गावला जाणारी राशनची गाडी थांबवली आणि त्या गाडीमध्ये असलेल्या धान्याची झडती घेतली आणि तिथं गोडाऊन पल्ला त्या पोत्याचं वजन करायला लावलं. त्याच्यामध्ये प्रत्येक पोत्यामध्ये दोन ते तीन किलो वजन त्या ठिकाणी कमी निघालं. त्यावेळेस आम्ही गोडाऊन पल्ला त्या सर्व मालाचा पंचनामा करायला लावला. त्याचबरोबर वाहतूक कंत्राटदारांनी जे शासनाने नियम घालून दिलेले आहेत ते नियम पाळणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये त्या वाहनाला हिरवा खरल असणं गरजेचं आहे, त्या वाहनामध्ये जी पी एस सिस्टीम असणं गरजेचं आहे, त्या वाहनामध्ये वजन काटा असणं गरजेचं आहे, त्या वाहनामधल्या वाहन चालक, हमाल, मदतनीस यांचे विमे उतरवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्या मालाची हमाली त्या वाहतूक कंत्राटदारांनी दिल्या द्यायला पाहिजे. पण हे कुठलेही नियम न पाळता हमाली राशन दुकानदाराकडून घेतली जाते. राशन दुकानदाराला प्रत्येक कट्ट्यामागे दोन ते तीन किलो धान्य कमी दिलं जातं. अशा मोठ्या प्रमाणावर हा चाललेला अपहार आम्ही त्या दिवशी मनसेने स्टिंग ऑपरेशन करून उघड केला आणि जिल्हाधिकाऱ्यांना, जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना, तहसीलदारांना संपर्क केला. पण त्या दिवशी तहसीलदार हे लातूरला असल्यामुळे गुन्हा दाखल होऊ शकला नाही. दुसऱ्या दिवशी आम्ही सर्व पदाधिकारी सात तारखेला त्या ठिकाणी जे तहसीलदार यांच्याकडे गेलो आणि त्यांना मागणी केली की याच्यावर गुन्हा दाखल करा, पण ते टाळाटाळ करत असल्यामुळं तब्बल पाच तास आम्ही तहसीलच्या पायऱ्यावर तीव्र असं ठिय्या आंदोलन केलं. त्यानंतर तहसीलदार सुरेखा स्वामी मॅडमनी आदेश काढला की या प्रकरणामध्ये वाहतूक कंत्राटदार यांच्यावर गुन्हे दाखल करा आणि त्यासाठी त्यांनी गोडाऊनपाल हिप्परगे जी एस यांना नियुक्त केलं. हिप्परगे यांनी पोलीस स्टेशनमध्ये नेऊन फिर्याद दिली. फिर्याद दिल्यानंतरही आज आत्तापर्यंतसुद्धा हा गुन्हा या ठिकाणी दाखल झालेला नाही. यामध्ये पी आय काकडे यांनी आम्ही पाच वाजता त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये गेलो तर रात्री अकरा साडे अकरापर्यंत त्यांनी टाळाटाळ केली गुन्हा दाखल करण्यासाठी, वेगवेगळी कारणं दिली आणि शेवटी मग त्यांनी जो अर्ज दिला होता त्याच्यावर रिसिप्ट दिली. पोलीस स्टेशन डायरीला आम्ही त्यांना नोंद करायला लावली आणि तिथून आम्ही परत आलो आणि परत आम्ही अकरा तारखेला क कलेक्टर मॅडम आणि एस पी तसेच गृहमंत्री यांना पी आय काकडे यांची तक्रारही केलेली की यांचे वाहतूक कंत्राटदारासोबत आर्थिक हितसंबंध आल्यामुळे हे संपूर्ण प्रशासन या प्रकरणाला दाबण्याचा प्रयत्न करतोय, याच्यामध्ये गुन्हे दाखल करत नाही. त्यामुळं आम्ही या माध्यमातून सांगू इच्छितो की आपण तात्काळ गुन्हे दाखल करा, अन्यथा maharashtra नवनिर्माण सेना पूर्ण संपूर्ण प्रशासनाच्या विरोधात, म्हणजे जिल्हाधिकारी असतील, जिल्हा पुरवठा अधिकारी असतील, तहसीलदार असतील किंवा पी आय असतील, या सगळ्यांच्या विरोधामध्ये इथून पुढं तीव्र आंदोलन हाती घेईल, एवढं या ठिकाणी सांगू इच्छितो.
प्रतिनिधी Laxmikant More, news today twenty four, Jalkot, Latur.